आमदार चंद्रदीप नरके व अरुण नरके लोकसभेच्या आखाड्यात आमने सामने. काका पुतण्याची प्रतिष्ठा पणाला, कोणता झेंडा घेऊ हाती, कार्यकर्ते मात्र संभ्रमात. जांभळी कासारी खोरा न्यूज, आपल्या हक्काचे चॅनेल. निर्भीड बातम्या पाहण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा व इतर मित्रांना शेअर करा. लोकसभेच्या रणधुमाळीने चांगलाच वेग घेतला आहे. प्रचारामुळे गावागावातील राजकीय हवा ताईट झाली आहे. करवीर मतदारसंघाचे आमदार चंद्रदीप नरके यांनी शिवसेना भाजप युतीचे उमेदवार प्राध्यापक संजय मंडलिक यांच्या तर गोकुळचे ज्येष्ठ संचालक अरुण नरके यांनी काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीचे उमेदवार धनंजय महाडिक यांच्या निवडणूक प्रचारासाठी पायाला भिंगरी बांधली आहे. त्यामुळे नरके घराण्यातील काका पुतण्याची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. मात्र नरके गटाचे कार्यकर्ते संभ्रम अवस्थेत असून कोणता झेंडा घेऊ हाती अशी अवस्था त्यांची झाली आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील राजकीय सारीपाटावर नरके घराण्याचा राजकीय दबदबा आहे. जिल्ह्याचे सत्ता केंद्र असणाऱ्या गोकुळ दूध संघावर अरुण नरके, माजी आमदार महादेवराव महाडिक, माजी आमदार पी एन पाटील यांच्या नेतृत्वाखाली सत्ता आहे. महादेवराव महाडिक व अरुण नरके यांची मैत्री सर्वांनाच माहिती आहे. अरुण नरके यांनी आपला पुतण्या आमदार चंद्रदीप नरके यांच्या विधानसभेच्या वेळी प्रचाराची सर्व सूत्रे आपल्या हाती घेऊन आमदारकीसाठी राजकीय वातावरण ढवळून काढले होते. गोकुळच्या सत्तेत भागीदार असणारे पी एन पाटील यांच्या विरोधात त्यांनी उघड भूमिका घेऊन सडकून टीका केली होती. राजकीय प्रतिष्ठा पणाला लावली होती. नरके घराण्यात आमदारकी मिळवण्यात त्यांचा मोलाचा वाटा आहे. परिस्थितीनुरूप राजकीय गणित बदलत असतात. अरुण नरके यांनी धनंजय महाडिक यांच्यासाठी त्यांनी उघड भूमिका घेतली आहे. काही दिवसांपूर्वी कोपार्डे येथे आपल्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात त्यांनी धनंजय महाडिक यांना पुन्हा खासदार करण्यासाठी कार्यकर्त्यांना आवाहन केले होते. यावेळी आपले चिरंजीव चेतन नरके यांचे या निमित्ताने राजकीय लॉन्चिंग केले. चेतन यांना मी तुमच्या सेवेसाठी तुम्हाला बहाल करत आहे, त्यांना आशीर्वाद द्या असे आवाहन त्यांनी यावेळी केले. यावेळी उपस्थित कार्यकर्त्यांनी टाळ्याचा कडकडाट केला. अरुण नरके आणि काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीच्या धनंजय महाडिक यांना पुन्हा खासदार करण्यासाठी तसेच शिवसेना भाजप युतीचे प्राध्यापक संजय मंडलिक यांना खासदार करून मागील निवडणुकीत झालेल्या पराभवाचा वचपा काढण्यासाठी आमदार चंद्रदीप नरके यांनी राजकीय ताकद पणाला लावली आहे. मागील निवडणुकीत करवीर मतदारसंघात संजय मंडलिक यांना कमी मताधिक्य मिळाले होते. शिवाय वरिष्ठ नेत्यांचा हा पराभव जिवारी लागला होता. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत मंडलिक यांना निवडून आणण्यासाठी मातोश्रीवरून आदेश असल्याने शिवसेनेच्या सर्व आमदारांनी पायाला भिंगरी बांधून त्यांच्या प्रचाराची रणधुमाळी सुरू केली आहे. आमदार चंद्रदीप नरके यांनी प्रचारात मतदारसंघ ढवळून काढला आहे.
त्यामुळे धनंजय महाडिक व महादेवराव महाडिक यांनी आमदार चंद्रदीप यांचा चांगलाच धसका घेतला आहे. गोकुळच्या सभेवेळी नरके यांनी आमदार सतेज पाटील यांच्या बरोबरीने मल्टीस्टेटला विरोध करून सभेचा किंगमेकर होण्याचा बहुमान मिळवला होता. शेकडो कार्यकर्त्यांच्या सभेत घुसून चंद्रदीप यांनी सभेतील राजकीय वातावरण ताईट केले होते. यावेळी चंद्रदीप नरके यांनी घेतलेली उघड भूमिका महादेवराव महाडिक यांना चांगली झोंब. चंद्रदीप व महाडिक घरातील राजकीय दरी निर्माण होऊ लागली. महादेवराव महाडिक यांनी खुपीर येथे कार्यकर्त्यांच्या बैठकीत आमदार चंद्रदीप नरकेंवर सडकून टीका केली होती. चंद्रदीप गोकुळच्या सभेत नाचत आला होता, त्याची राजकीय अस्तित्व संपवून टाकू असा इशारा त्यांनी यावेळी दिला.
ज्या पद्धतीनं ज्या पद्धतीनं चंद्रदीप ना तुम्ही दूध संघात आलता का कोण? ज्या पद्धतीनं नाचणार त्याच पद्धतीनं त्याला आमदारकीच्या आमदारकीच्या सत्तेवर माडी घालणार. हे असं खुले गावात सांगतो मी, काही किंमत मोजायला लागली त्याच्यासाठी तरी महाडिक मोजणार.
त्याला प्रत्युत्तर देताना आमदार चंद्रदीप नरके यांनी सत्ता व पैसा आल्याने महाडिकांना अहंकार चढला आहे, त्यामुळे राजकारणातून संपवण्याची भाषा ते करत आहेत. माझे कार्यकर्ते हीच माझी राजकीय ताकद असल्याचे त्यांनी ठणकावून प्रचारादरम्यान सांगितले. अरुण नरके यांचे ज्येष्ठ चिरंजीव संदीप नरके लोकसभेच्या प्रचारासाठी उघड फिरत नसल्याचे सध्याचे चित्र आहे. नरके घराण्यातील दोन भूमिकांमुळे त्यांचे कार्यकर्ते मात्र संभ्रमात आहेत. राजकीय सोयीसाठी घेतलेली भूमिका या काही जिल्ह्याच्या राजकारणाला नवीन नाहीत. मात्र आपल्या लाडक्या नेत्याच्या भूमिकांमुळे कुणाचा प्रचार करायचा, कुणाला मतदान करायचे याबाबत कार्यकर्ते संभ्रमात आहेत. मतदारसंघात आमदार नरके यांचे बंधू कुंभी बँकेचे अध्यक्ष अजित नरके यांनी आपल्या भावाच्या मदतीसाठी व प्राध्यापक संजय मंडलिक यांच्या प्रचारासाठी पायाला भिंगरी बांधली आहे. त्यांनी टीका करणे टाळले असून विकासासाठी व आमदार चंद्रदीप नरके यांचे हात बळकट करण्यासाठी संजय मंडलिक यांना निवडून देण्यासाठी कार्यकर्त्यांनी प्रयत्न करावेत अशी भूमिका घेऊन तळागाळातील कार्यकर्त्यांच्या भेटीवर भर दिला जात आहे. जांभळी कासारी खोरा न्यूजसाठी राम करले.